लगेचच पंतप्रधानांचा दौरा लागलेला आहे, त्यामुळे संजय राऊत असं म्हणताय की पंतप्रधानांना निकाल माहीत आहे किंवा हा सगळा निकाल मॅच फिक्सिंग झालेली आहे आणि म्हणून पंतप्रधान.
दिल्लीहून निकाल सांगण्यात आला आहे.
आता मला आता एक सांगा, किती बालिश विधान आहे राऊतांचं. पण ते काय जल्लोष करण्यासाठी मोदीजी या ठिकाणी येत आहेत का निकाल लागल्यावर? म्हणजे साधी गोष्ट आहे, 12 जानेवारी स्वामी विवेकानंदांची जयंती आहे, राष्ट्रीय युवा महोत्सव त्या दिवशी आहे, राष्ट्रीय युवा दिन म्हणून आपण त्या दिवशी साजरा करतो. आणि आपण बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदीजी दर 12 जानेवारीला या कार्यक्रमामध्ये सहभागी असतात. हा कार्यक्रम देशामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या राज्यामध्ये होत असतो आणि म्हणून ते याही वर्षी 12 जानेवारीला नाशिकला येत आहेत. आपण तो आग्राने नाशिकला कार्यक्रम मागवून घेतलेला आहे पुणे, मुंबई, नागपूर होण्यापेक्षा. आणि हा योगायोग आता कसं आहे की तुमचा निकाल आज आहे 10 तारखेला आणि 12 तारखेला ते येत आहेत, मग काय सेलिब्रेशन करायला येत आहेत का? तुम्ही स्वतःला एवढं मोठं का समजून घेतात, मला कळत नाहीये. इथे आमचं सरकार अतिशय स्थिर आहे, या ठिकाणी आमचे 210च्या वर आमदार आमच्या बाजूला आहेत आणि तुम्ही कशाला विनाकारण काहीतरी मग मोदींचा संबंध या दौऱ्याशी लावायचा, या दौऱ्याचा त्यांचा दौऱ्याचा संबंध या प्रकरणाशी लावायचा. मला वाटतं अतिशय बालिश स्टेटमेंट कोण असेल, राऊत असतील किंवा उद्धवजी असतील, त्यांचं या ठिकाणी आहे.
या सगळ्या कालावधी दरम्यान विरोधकांकडून सातत्याने आरोप होत आहे की निकाल जो आहे तो मॅनेज झालेला आहे, ठरलेला आहे, सत्याच्या बाजूने निकाल दिला तर आमच्या बाजूने निकाल लागेल, असे सगळे दावे प्रतिदावे होते.
मला वाटतं निकाल यायच्या आधीच अशा पद्धतीने टिप्पणी करणं किंवा टीका करणं न्यायव्यवस्थेवर, मला वाटतं हे अतिशय चुकीचं आहे. आणि मला असं वाटतं की संजय राऊतांचा हा स्वभाव झालेला आहे प्रत्येक ठिकाणी, म्हणजे ईडीच्या बाबतीत त्यांचं मत तेच आहे, न्यायालयाच्या बाबतीमध्ये तेच आहे, निवडणूक आयोगाच्या बाबतीमध्ये सुद्धा त्यांचं मत तेच आहे. आणि प्रत्येक वेळेला आमच्याकडून निकाल द्या म्हणजे मग न्यायव्यवस्था बरोबर आहे, मग प्रामाणिकपणे काम करताय, नाही तर मग तुम्ही आमच्या विरोधात काम करतात, अशी सारखी त्यांची भावना झालेली आहे. त्यामुळे त्यांच्या बोलण्याला कोणी महत्त्व देत नाही. आज खरं म्हणजे कोणी सांगेल, म्हणजे माझं मी वैयक्तिक मत सांगतो, आणि एकीकडे तुमचे 55 पैकी तुमच्याकडे 45 आमदार एकीकडे गेले, तुमच्याकडे 10 राहिलेले नाही, तुमच्याकडे आता चिन्ह राहिलेलं नाही, तुमच्याकडे तुमच्या पक्षाचं नाव राहिलेलं नाही, तरी पण तुम्हाला आवश्यक आहे आमचाच पक्ष आणि आमच्याच बाजूने निर्णय द्या. मला असं वाटतं असं म्हणून चालणार नाही. न्यायव्यवस्थेवर विश्वास ठेवला पाहिजे. हे राज्य कायद्याने चालतं, म्हणून संजय राऊत काय म्हणतायत काय नाही त्याला आम्ही कोणी महत्त्व देत नाही. हो, आमचं 210 संख्याबळ आहे आमचं. आम्हाला हा
निकाल यायला आता
का किंवा काही त्या संदर्भात चर्चा झाली, कारण ते आजही मोर्चावरती ठाम आहे.
असू द्या, आपण मी तुम्हाला सांगितलं की आम्ही पण त्या ठिकाणी आरक्षण देण्यावर ठाम आहोत. आम्हाला टिकणारं आरक्षण द्यायचं आहे, कायमस्वरूपी टिकणारं आरक्षण द्यायचं आहे, त्यासाठी आमची तयारी चाललेली आहे. मी आपल्याला असं म्हटलं होतं की जरांगे पाटलांना मुंबईला येण्याची गरज पडणार नाही, ते मुंबईपर्यंत त्यांना यावंच लागणार नाही, तोपर्यंत निश्चित सकारात्मक त्यांना अपेक्षित असं आहे तसा निर्णय त्या ठिकाणी होईल.
ओके.
दादांचा राष्ट्रवादी गट किंवा छगन भुजबळ याकडे कुठेही लक्ष देताना दिसत नाहीये. छगन भुजबळांनी अद्याप एकदाही मिटिंगला छगन भुजबळांनी हजर लावली नाहीये.
नाही नाही, आहे ना, लक्ष आहे ना. आता आम्ही त्यांच्याशी बोलत होतो. अच्छा, नाही, भुजबळ साहेबांना आता सध्या कामं आहेत, ओबीसीच्या संघटनेमध्ये ते अडकलेले आहेत, त्यांचे दौरे चाललेले आहेत, त्यामुळे बहुतेक ते आले नसतील. पण माझा त्यांचा फोनवर संपर्क आहे, त्यांच्या टीमचा आमचा संपर्क आहे आणि ते सुद्धा याच्यामध्ये सहभागी आहेत. अजितदादा स्वतः या ठिकाणी येणार आहेत. काल माझं त्यांचं बोलणं झालं.
पण नियोजनाच्या बैठकीमध्ये भुजबळ कुठेही दिसले नाही.
दोन्ही उपमुख्य
नियोजनाच्या बैठकीमध्ये
नियोजनाच्या
नाही, आमच्या कुठे बैठकी झाल्यात? मी कुठे होतो कुठल्या बैठकीला? मी सगळ्या अधिकाऱ्यांशी बोलून बोलून वैयक्तिकच त्या ठिकाणी चर्चा करतोय. अशी बैठक अजून कुठे झालेली नाही की सगळे पक्षीय सगळे एकत्र या, बैठक करा. दादा भुसे वगैरे सुद्धा आम्ही ग्राउंडवरच काल भेटलो. आम्ही इथेच फक्त समोरासमोर होतो म्हणून आम्ही काल भेटून चर्चा केली आणि आमच्यामध्ये समन्वय आहे. अतिशय म्हणजे मोठ्या अशी ऐतिहासिक सभा आम्हाला उद्याची करायची आहे आणि त्याचं विशेष करून तरुणांचा भरणा मोठा राहील, तो आपल्यालाही बघायला त्या ठिकाणी मिळेल. पण आम्ही आमच्यामध्ये कुठे मतमतांतर आहे किंवा कुठे वादविवाद आहे असं कुठेही नाही आहे. सगळेजण मिळून, तिन्ही पक्ष मिळून आम्ही आणि आमचे दुसरे जे मित्रपक्ष आहेत, आठवले गट आहे, ते सगळे ते आम्ही सगळे मिळूनच ही सभा आता यशस्वी करणार आहोत.
आरक्षणाच्या मुद्द्यावर ठरले उद्धव ठाकरे गटाला, काँग्रेसला आणि राष्ट्रवादीला आत्मविश्वास आहे की उद्धव ठाकरे गटाच्या सर्वात जास्त जागा निवडून येतील आणि तुम्ही एकीकडे म्हणताय का एकही जागा विधानसभा असेल किंवा लोकसभा असेल शिवसेनेला निवडणूक लढवणं मुश्किल होईल. काय
मी पुन्हा सांगतोय, शिवसेनेने किती जागा घ्याव्या, शिवसेनेने कितीही जागा घ्याव्या, शिवसेनेने फक्त एक जागा निवडून आणून दाखवावी. मी तर म्हणतो त्यांनी कॉन्सन्ट्रेट फक्त एका जागेवरच करावं.
कुठली जागा?
कुठली त्यांना जी सोपी असेल ती. मी कशाला सांगू त्यांना कुठली, मी कशाला सांगू जळगावच्या जागेवर या म्हणून तुम्ही, जामनेरच्या जागेवर या म्हणून तुम्ही.
भाऊ मोदी साहेबांची सभा होतीये, शिंदेची सेना असो.
हां,
आपली नेमकी काय भूमिका असणार आहे, काय या प्रकरणात?
अजितदादा उपमुख्यमंत्री आहेत, त्यांच्यावर मी काय बोलावं? त्यांनी जर म्हटलं असेल तर मी त्याच्यावर टीका टिप्पणी करणं योग्यही नाही. पण निश्चित कुठेही कायदा भंग होणे ही अपेक्षा सरकारची त्या ठिकाणी आहे. शांततेत आंदोलन झालं तर त्याला कुणाचंही ना नाही आहे. पण एवढ्या मोठ्या संख्येत आल्यावर म्हणजे जे मोर्चेकरी आहेत त्यांना वाटणार नाही, पण काहीतरी मध्ये उपटसंभ असतात, काहीतरी मुद्दामूनही प्रकार केले जातात मोर्चाला गालबोट लावण्यासाठी. तसा प्रकार होऊ नये ही आमची अपेक्षा आहे.
भाऊ, काल महाविकास आघाडीची
आता लोकांचा विश्वास मोदीजींवर आहे. आता जर लोकांनी मतदान दिलं तर आता EVM खराब आहे. काय बोलावं या गोष्टी, म्हणजे मला तर काही समजतच नाही. म्हणजे त्यांच्या बाजूने निकाल लागला दिल्लीचा तर बरोबर आहे, पंजाबचा लागला तर बरोबर आहे, म्हणजे परवा लागल्या निकालांमध्ये तेलंगणाचा निकाल लागला तर मग EVM बरोबर आहे. फक्त भाजपच्या बाजूने निकाल लागला की त्यांचं EVM मध्येच त्या ठिकाणी खोडा होतो, त्यातच त्या ठिकाणी खराबी होते. मला वाटतं या बोलण्याला कुठलाही अर्थ नाही आहे.
म्हणजे नाचताही ना अंगण वाकडा आपण जसं म्हणतो तसं काहीतरी मग सांगायचं, याच्यामुळे आम्ही पडलो त्याच्यामुळे पडलो, या गोष्टीला कुठे अर्थ नाही. लोकांची मानसिकता झालेली आहे, मतदारांनी ठरवून टाकलेलं आहे आणि हे सगळं तुम्हाला दिसतंय. मोदीजींचं मागे असलेलं जनमत, त्यांची पॉप्युलॅरिटी, त्यांची लोकप्रियता, त्यांचे दौरे, लोकांचा उत्साह, यावरून आपल्याला कळतंय की देशामध्ये मान्य म्हणजे गणमान्य नेता, जनमान्य नेता हा कोण आहे म्हणून.
भाऊ, 12 जानेवारीला मोदी येतात जाणार आहेत आणि शाळा कॉलेजेसला सुट्टी देण्यासंदर्भात काही विचार किंवा तसं काही?
नाही नाही, कुठल्याही शाळा कॉलेजला त्या दिवशी सुट्टी नाही आहे, कुठे सुट्टी राहणार नाही आहे. आणि ट्रॅफिक आता एवढं VVIP movement आहे, एवढा मोठं जनसमुदाय तिथे, एवढे तरुण त्या ठिकाणी येणार आहेत आणि त्यामुळे मला वाटतं काही ठिकाणी थोडासा बदल होण्याची शक्यता आहे थोडा वेळासाठी.
मुंबईमध्ये जर मोर्चा धडकला तर कायदा.
नारा देत आहेत. 48 48चा नारा का देत नाही असा प्रश्न उपस्थित केला जातो.
मी तर 48 सांगितलेले आहेत. मी कधी म्हटलं, मी आउट ऑफच सांगितलेलं नाही. तुम्ही माझं स्टेटमेंट ऐकलं नाही का? तेवढं 48च घेऊ, एकही जागा विरोधकांना यावेळेला मिळणार नाही. कारण लोकांची मानसिकता झालेली आहे. लोकांना फक्त आता मोदीजीच पाहिजेत. त्यांना किती म्हणू द्या, त्यांना काही बोलू द्या, त्यांना काही स्टेटमेंट करू द्या. आणि मी त्यातल्या तर सांगितलं म्हणजे शिवसेनेला तर एकही जागा मिळणार नाही. मी आता परत वारंवार सांगतो तुम्हाला आणि खरंच सांगतो, वेळ येऊ द्या तुम्ही, तुम्हाला आश्चर्य वाटेल, असं आश्चर्यकारक निकाल या ठिकाणी लागेल. आउट ऑफ लोकांच्या मनामध्ये फक्त आता मोदीजी आहेत. देशाला पुढे न्यायचं आहे, त्यांना महासत्ता करायचं आहे, सुपर पॉवर करायचं आहे, विश्वगुरू करायचं आहे, तर त्यासाठी फक्त एकच पर्याय आहे, मोदीजी. त्याशिवाय दुसरा पर्याय नाही. कोण नाही दुसरा पर्याय? राहुल गांधी पंतप्रधान होऊ शकतात, देशाला महासत्ता करू शकतात का? कोणीच नाही आहे. आणि त्यांचं नाव घेतल्यावर त्यांच्याबरोबरची सगळी ती इंडी बिंडी आघाडी राहणार आहे का? तर नाहीच. आणि म्हणून मला असं वाटतं की आता देशामध्ये फक्त एकच नाव चालतंय, एकच गॅरंटी चालते आणि ती म्हणजे मोदीजींची. आणि लोकांची मानसिकता झालेली आहे. आपण येणाऱ्या निवडणुकीमध्ये बघा, निकाल आपल्याला आश्चर्यकारक लागलेला दिसेल.
तुमच्या या दाव्यामुळे ईव्हीएम.
असा कुठलाही सूर निघाला नाही. आमच्याकडे पक्षामध्ये शिस्त आहे. आमच्याकडे ही जागा द्या, ती जागा द्या, ती बदलून द्या अशासाठी बैठकीमध्ये काही बोललं जाते किंवा गोंधळ घातला जात नाही. असेल तर एक दुसऱ्याच्या कानामध्ये ते सांगतील की प्रयत्न करा, बघा, असं करता तर चांगलं होईल, तेवढंच होईल. पण आमचा पक्ष हा शिस्तबद्ध पक्ष आहे. आमच्याकडे संघटनात्मक काम अतिशय जोरात आहे आणि त्यामुळे असं कुठेही होत नाही की घोषणाबाजी. हे सगळं काँग्रेस कल्चर आहे, राष्ट्रवादी कल्चर आहे, सगळं तिकडचं कल्चर आहे.
12 जानेवारी
संदर्भात कोर कमिटीची बैठक आहे, काही जागांवरती अदलाबदली संदर्भात चर्चा होईल अशी माहिती मिळते आहे. आपल्याला काही या संदर्भात?
काल NASHIKला सुद्धा अशीच सभा झाली, अशाच बैठकी झाल्या. कोर कमिटी असेल, सगळे आमच्या प्रत्येक कार्यकर्त्या 2-2 हजार कार्यकर्त्या बैठकी, 20 कार्यकर्त्यांची बैठक, म्हणजे सगळ्याच बैठकी या ठिकाणी आता Maharashtra भर या ठिकाणी होत आहेत. आमचे अध्यक्ष राज्यभर दौरा करतायत. राज्याचा पूर्ण दौरा त्यांनी करून टाकलेला आहे. आता 100% जिल्ह्यांचा दौरा त्यांनी केला आहे. त्याचाच एक भाग म्हणून हा मुंबईचा त्या ठिकाणचा दौरा आहे किंवा त्या मिटिंग आहेत. त्यामुळे काहीतरी वेगळं आहे आणि जागा बदल करतोय. आता काल इथे बैठक झाली, का जागा बदल केल्या का आम्ही उत्तर Maharashtra च्या? नाही. म्हणून मला असं वाटतं असं समजण्याचं अजिबात कारण नाही. हा एक आमचं संघटनात्मक जे आमचं काम चाललेलं आहे त्याचाच एक हा भाग आहे.
कालच्या बैठकीत काही जागा
आहे.
एकूणच मोठा त्यांच्यासाठी हा धक्का आहे.
या संदर्भात मला माहिती नाही काय म्हणजे आणि आज झालं काय
हो, लिलावाची नोटीस
सरकारने
बँकेकडून,
बँकेने दिलेली आहे.
आज मुंबईमध्ये भाऊ भाजपकडनं
शेतकऱ्यांशी चर्चा प्रशासकीय अधिकारी आहेत, आमचे CP आहेत, जिल्हाधिकारी त्यांच्या ठिकाणी झालेली आहे. मी आज प्रयत्न करतो त्यांच्याशी बोलण्याचा. वेळ मिळाली तर त्यांची आमची वेळ जर ठरली तर निश्चित त्या संदर्भामध्ये मी त्यांच्याशी बोलेल. शासन शेतकऱ्यांच्या बाजूनेच आहे, कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या बाजूनेच त्या ठिकाणी उभं राहणार आहे. त्यातून काय मार्ग काढता येतो त्या संदर्भात निश्चित आम्ही चर्चा करू.
पंकजा मुंडेंचा
पुकारला आहे. पानेवाडीच्या डेपोमधून एकही टँकर बाहेर पडलेला नाही आहे. संध्याकाळनंतर NASHIK सह उत्तर Maharashtra त अनेक ठिकाणी पेट्रोल डिझेलचा तुटवडा निर्माण होण्याची शक्यता.
मला वाटतं ती वेळ त्या ठिकाणी येणार नाही, त्यातून निश्चित मार्ग निघेल आणि पूर्ववत त्या गाड्या सुरू होतील. त्या संदर्भामध्ये सगळे अधिकारी, केंद्रीय अधिकारी सुद्धा त्यांच्याशी संपर्क करतायत. आम्ही सुद्धा त्यांच्या संपर्कामध्ये त्या ठिकाणी Maharashtra शासन प्रशासन त्यांच्या संपर्कामध्ये आहोत.
आज कांदा उत्पादक शेतकरी
तीव्र आहे, त्यामुळे पुन्हा एकदा त्यांनी आंदोलन पुकारलेलं आहे.
नाही, ट्रान्सपोर्ट चालक जे आहेत त्यांचं काही म्हणणं नाही, पण कोणीतरी रस्त्यावर उभं राहतंय, ज्या संघटना नाही अधिकृत ते उभे राहत आहेत, गाड्या अडवत आहेत आणि म्हणून पोलीस त्याच्यावर आता कारवाई करतायत. केंद्र सरकारने या बाबतीमध्ये लक्ष घालण्याचं आश्वासन दिलेलं आहे. ज्या अधिकृत संघटना आहेत त्यांचं समाधान या बाबतीमध्ये झालेलं आहे, त्यांनी तो बंद मागे घेतलेला आहे. पण आता कोणी रस्त्यावर 10-20 जण जमले की खडी करतो गाडी, आडी करतो गाडी, असं या प्रकारे चाललेलं आहे. मला वाटतं तसं कोणी करू नये, कायदा कोणी हातात घेऊ नये. केंद्र सरकार त्यांच्या विनंतीच्या नुसार त्या ठिकाणी काय मार्ग काढता येईल त्याचा प्रयत्न करताय.
टँकर ठिकाणी पेपर फुटलेले आहेत. छत्रपती संभाजीनगर, पुणे आणि नागपूरमध्ये विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरू आहे. हा सगळी परीक्षा जी आहे ती सर्वांना फेलोशिप आज सकाळी.
आज नाही, खरं म्हणजे या प्रश्नपत्रिका फुटीच्या बाबतीमध्ये आम्ही अतिशय गंभीर आहोत. आता माझ्या खात्यात सुद्धा जवळपास 13, 14, 14, 15 लाख विद्यार्थी परीक्षेला बसलेले होते, त्यांच्याही परीक्षा सुरू आहेत. पण कुठे ना कुठे म्हणजे इतका खोडसाळपणा चाललेला आहे, मोबाईलमुळे सुद्धा इतके प्रॉब्लेम होत आहेत. प्रश्नपत्रिका गेल्याबरोबर लगेच त्या ठिकाणी क्लिक केली की ती एका सेकंदात बाहेर जाते. अनेक ठिकाणी तोही प्रॉब्लेम झालेला आहे. आणि टेक्निक जेवढं आपण पुढे जातो आहोत त्याचे दुष्परिणामही आपल्याला बघायला मिळत आहेत. आणि म्हणून तलाट्याची परीक्षा असेल किंवा इतर परीक्षा असतील या बाबतीमध्ये खरं आहे की या टेक्निकच्या माध्यमातून प्रश्नपत्रिका लगेच बाहेर जातात, लगेच 10 मिनिटामध्ये उत्तरपत्रिका त्या ठिकाणून आत येत आहेत. हे काही ठिकाणी होत आहे. त्या बाबतीमध्ये अधिकारी काळजी करणं म्हणजे आता आम्ही या सगळ्या परीक्षा घ्यायला मोठ्या मोठ्या एजन्सीकडे दिलेल्या आहेत, हे काही डिपार्टमेंट परीक्षा घेत नाही, आम्ही टाटासारख्या कंपनीला त्या दिलेल्या आहेत. पण तरीसुद्धा हा खोडसाळपणा या ठिकाणी चाललेला आहे आणि विद्यार्थ्यांचे खरं त्याच्यामध्ये फार हालच मी म्हणेल ते या ठिकाणी चालले आहेत. बिचारे अभ्यास करतात प्रामाणिकपणे, काही विद्यार्थी, बहुतांश विद्यार्थी प्रामाणिकपणे अभ्यास करतात, रात्रंदिवस खपतायत त्याच्यामध्ये आणि परीक्षा देत आहेत. पण काही विद्यार्थी त्यांच्या या सगळ्या खोडसाळपणामुळे मग कुठेतरी दुसऱ्याच परीक्षेला बसायचं, कुठेतरी प्रश्नपत्रिका बाहेरून उत्तरपत्रिका लगेच मागवायची, असे प्रकार त्या ठिकाणी होत आहेत. हे अतिशय गंभीर आहे. या बाबतीमध्ये सरकारने अतिशय गंभीर्याने लक्ष त्या ठिकाणी घातलेलं आहे.
भाऊ, ट्रान्सपोर्ट चालक संघटनेचे काही पदाधिकारी काही वेळापूर्वी आपल्या.
कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिक म्हणा किंवा त्र्यंबकेश्वर काही कॉरिडॉर करावा अशी काही आपल्याकडनं विनंती केली जाणार आहे का?
निश्चित आता तुम्ही बघितलं असेल देशभर जे अतिशय प्रसिद्ध असे धार्मिक स्थळं आहेत त्यांचा कायापालट होत चाललेला आहे. देशात कुठे जाऊन बघा तुम्ही, म्हणजे आपला विश्वास बसणार नाही. म्हणजे अनेक ठिकाणी आपण बघा, म्हणजे आता अयोध्येचं चित्र सुलटलेलं आहे, तुम्ही काशीला जा, बनारसला, कुठेही जा तुम्ही, सगळ्या ठिकाणी आता चित्र बदलत चाललेलं आहे. आणि त्या धर्तीवर त्र्यंबकेश्वर सुद्धा, कारण या ठिकाणी कुंभमेळा होतो, या ठिकाणी त्र्यंबकेश्वरचं एक आगळं वेगळं महत्त्व या ठिकाणी देशामध्ये आहे. देशभरातून देशाबाहेरून लोक त्या ठिकाणी पूजेसाठी येत असतात. आणि म्हणून मला असं वाटतं की त्या संदर्भामध्ये केंद्र सरकारने दखल घेतलेली आहे. मी त्या खात्याशी संबंधित आहे. पर्यटन आणि ग्रामविकास तीर्थक्षेत्र हे माझ्याकडेच त्या ठिकाणी आणि एक चांगला कॉरिडॉर त्या ठिकाणी व्हावा, एक ऐतिहासिक महत्त्व त्याचं आहे, पण त्याला अधिक ते प्राप्त व्हावं आणि पर्यटक अधिक जास्तीत जास्त, भाविक अधिक जास्तीत जास्त त्या ठिकाणी यावेत, यासाठी आमचा प्रयत्न आहे. मला वाटतं लवकरच आपल्याला ती गोड बातमीसुद्धा कळेल.
भाऊ, बार्टी.